साहित्यभूषण अण्णाभाऊ साठे कला अकादमी आणि संशोधन केंद्र लातूरच्या वतीने महाराष्ट्र शासनाने खूप वर्षाच्या नंतर मातंग समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली, ते आभार व्यक्त करणे आणि आर्टी स्थापन होण्याच्यासाठी डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था मुंबई जे आज तिथं ऑफिस झालेलं आहे, परंतु हे व्हावं म्हणून मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय डॉक्टर बाबासाहेब गोपले उर्फ आप्पासाहेब गोपले, कुसुमताई गोपले या दोघांनीही गेले 20-22 वर्षे 7% आरक्षण एकच मागणं हा एक नारा घेऊन महाराष्ट्राच्या संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यात ते प्रबोधन करत फिरले. आणि त्यांचं एक स्वप्न होतं की मी असेपर्यंत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच बार्टी ज्या धर्तीनं आहे त्याच पद्धतीनं मातंग समाज आणि मातंग समाजाच्या ज्या 11 पोटजाती आहेत त्या 11 पोटजातीच्या शैक्षणिक विकासासाठी, सामाजिक प्रबोधनासाठी, आर्थिक उन्नतीसाठी आणि राजकीय संधीच्या शोधार्थ सगळ्यांना सन्मान मिळावं ही एक भूमिका घेऊन बाबासाहेब गोपले, त्यानंतर माजी आमदार राम गुंडिले, माजी आमदार सुधाकर भालेराव, यापूर्वी महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री जयवंतराव आवळे साहेब हे सामाजिक न्याय खात्याचे मंत्री होते तेव्हा त्यांचा खूप मोठा सहभाग हे व्हावा अशा पद्धतीचा होता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा विलासरावजी देशमुख साहेब, देशमुख साहेबांची खूप इच्छा होती हे व्हावं, पण त्यांच्या हयातीमध्ये ते झालं नाही. आज अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्र सरकारने ती घोषणा केली आणि प्रत्यक्ष अंमलबजावणीला आजपासून सुरुवात झाली. संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या वतीने आम्ही सरकारचे आभार मानतो, परंतु सरकारला एक विनंती करू इच्छितो की अन्य स्पर्धा परीक्षा केंद्रांना ज्या पद्धतीनं तुम्ही दिलेलं आहे, बार्टी आहे, सारटी आहे आणि अन्य स्पर्धा परीक्षा केंद्रांना जशी भरीव 400 कोटी 500 कोटी दिली, पण महाराष्ट्रातल्या एकूण 37 जिल्ह्यामध्ये मातंग समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात, शिक्षणाचे प्रमाण जास्त, डिग्री आणि पोस्ट ग्रॅज्युएटचे लोकांची संख्या जास्त असल्यामुळे 1000 कोटी जर या आर्टीला दिले तर खऱ्या अर्थानं आर्टीचे महासंचालक माननीय वारेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासाचा आराखडा तयार होऊ शकेल आणि समाजाला न्याय मिळेल ही अपेक्षा आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी भालचंद्र ब्लड बँक बस स्टँडच्या शेजारी लातूर येथे ज्या ज्या मंडळींनी आर्टी स्थापन व्हावी म्हणून प्रयत्न केले, गेले 2 वर्ष आणि मागच्या 20 वर्षापासून प्रयत्न केले, अशा सगळ्याच संघर्ष योद्ध्यांचा सत्कार लातूरकरांच्या वतीनं आपण अण्णाभाऊ साठे अकादमीच्या वतीनं घेत आहोत. सगळं सर्वांना, सकल मातंग समाजाला विनंती आहे माझी की आपण या कार्यक्रमाची साक्षीदार होण्याच्यासाठी उपस्थित राहावे आणि कार्यकर्त्याचा, नेत्याचा सन्मान वाढवावा अशी आग्रहाची विनंती. धन्यवाद.